Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये कुंभ या राशीचे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. अर्थात राशी जरी एकसारखी असली तरी प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहस्थिती व प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग तसेच विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे ढोबळमानाने परिणाम आपणास जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. अर्थात व्हिडिओ आपण संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण आपल्या राशीला या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये चंद्रबल नसणारे दिवस सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊया कुंभ या राशीला ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील. कुंभ राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये ग्रहांचा राजा सूर्यग्रह दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे अष्टम सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारे राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये त्रास, दगदग, कटकटी वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण अष्टम स्थानातील कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. तसेच हे अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अशुभ फले देणारे राहणार आहे. अर्थात या अष्टम स्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. हे अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना कष्ट वाढवणारे राहणार आहे. हे अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण चिंता वाढवणारे कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आपल्या वडिलांच्या सौख्याच्या दृष्टीने अशुभ परिणाम करणारे, वडिलांच्या आरोग्याची काळजी निर्माण करणारे हे अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. तसेच दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा व दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा भाग्यस्थानातील सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमाने, कष्टाने भाग्याची साथ निर्माण करणार राहील. परंतु हा भाग्यस्थानात नीच राशीत सूर्य असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना वैवाहिक जीवनामध्ये समस्या वाढवणारा हा सूर्यग्रह भाग्यस्थानातील दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतरचा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तीसाठी राहील.
अर्थात कुंभ राशी व्यक्तींनी दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. तसेच दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा भाग्यस्थानातील सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवेल, कष्ट वाढवेल व कष्टाला यश देणारा सुद्धा हा सूर्यग्रह कुंभ राशी व्यक्तीसाठी दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हळूहळू कुंभ राशी व्यक्तींचे मानसिक ताणतणाव कमी होतील. तसेच कुंभ राशी व्यक्तींचा राशीस्वामी शनिग्रह या महिन्यामध्ये सुद्धा कुंभ राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून वक्री स्थितीत भ्रमण करत आहे. या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये सुद्धा कुंभ राशी व्यक्तींना साडेसाती चालूच आहे. अर्थात हे द्वितीय स्थानातील वक्री स्थितीतील शनीचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना अचानक खर्च वाढवणारे राहणार आहे. अर्थात हे द्वितीय स्थानातील शनीचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना आर्थिक लाभ घडवून आणणारे सुद्धा दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. अर्थात हा कुटुंबस्थानातील शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा आहे. कुटुंबातील व्यक्तीवर खर्च निर्माण करणारा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे अगोदरपासूनच राहुग्रह सुद्धा कुंभ राशी व्यक्तींच्या राशीमधूनच भ्रमण करत आहे. अर्थात हा राशीतील राहुग्रह कुंभ राशी व्यक्तींना विनाकारण थोड्या प्रमाणात भीती निर्माण करणारा आहे. हा राशीतील राहुग्रह कुंभ राशी व्यक्तींना दडपण वाढवणारा या महिन्यामध्ये थोड्या प्रमाणात राहील. परंतु दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींना हा राहुग्रह नक्कीच पराक्रमाने यश निर्माण करणारा राहील. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर या राहुग्रहाचे तितकेसे अशुभ परिणाम कुंभ राशी व्यक्तींना जाणवणार नाहीत. तसेच दीर्घकाळ परिणाम करणारा गुरुग्रह सुद्धा या महिन्यामध्ये आपले राशी परिवर्तन करत आहे. अर्थात दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये उच्च राशीमध्ये प्रवेश करेल. सहाव्या स्थानातील षष्ठ स्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना नोकरीच्या दृष्टीने शुभ फले देणारा राहील. अर्थात हा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतरचा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा, व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती करणारा सुद्धा षष्ठ स्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. परंतु हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा राहणार आहे. अर्थात शत्रूवर खर्च निर्माण करणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. तसेच हा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतरचा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना आरोग्याच्या दृष्टीने थोड्याफार प्रमाणात अशुभ परिणाम देणारा राहणार आहे. षष्ठ स्थानातील रोगस्थानातील गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात आरोग्याच्या समस्या निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात या संपूर्ण महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतरचा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना वैवाहिक समस्या सुद्धा निर्माण करणारा राहणार आहे. तसेच कौटुंबिक समस्या सुद्धा निर्माण करणारा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तीसाठी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. कौटुंबिक खर्च वाढवणारा हा गुरुग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. परंतु नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा सुद्धा हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तीसाठी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहील.
त्याचप्रमाणे मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील मंगळ ग्रहाची दृष्टी कुंभ राशी व्यक्तींच्या पराक्रम स्थानावर असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींचा उत्साह या महिन्यामध्ये मंगळ ग्रह वाढवेल. तसेच हा मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींची ऊर्जा वाढवेल. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या नोकरी व्यवसायामध्ये तसेच आपल्या कार्यक्षेत्रात वडीलधाऱ्यांची मर्जी सांभाळावी, आपल्या वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, तरच या मंगळाचे शुभ परिणाम कुंभ राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये जाणवतील. मात्र दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर हा मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या दशम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दशम स्थानातील स्वराशीतील मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींना दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर शुभ परिणाम देणारा राहील. हा दशम स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशी व्यक्तींना दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर आपल्या कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारा राहील. तसेच व्यवसायामध्ये आपला आत्मविश्वास वाढवणारा हा मंगळ ग्रह दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच कुंभ राशी व्यक्तींचा भाग्येश शुक्रग्रह या महिन्यामध्ये दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे भाग्येश शुक्राचे सप्तम स्थानातील भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वैवाहिक सौख्याची प्राप्ती करून देणारे राहील. तसेच हे सप्तम स्थानातील शुक्राचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना आपल्या व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारे राहील. परंतु दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर शुक्रग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा अष्टम स्थानातील शुक्रग्रह कुंभ राशी व्यक्तींना आपल्या भाग्यामध्ये अडथळे निर्माण करणार राहील. अर्थात दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींना वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा समस्या निर्माण करणारा हा शुक्रग्रह दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात हा कन्या राशीतील अष्टम स्थानातील नीच राशीतील शुक्रग्रह कुंभ राशी व्यक्तींना आपली फसगत निर्माण करणार सुद्धा राहणार आहे. त्यामुळे दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर कुंभ राशी व्यक्तींनी आपले नैतिक आचरण चांगले ठेवावे. कन्या राशीतील शुक्रग्रह कुंभ राशी व्यक्तींची व्यसनाधीनता वाढवणार राहणार आहे. या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींनी आपले नैतिक आचरण चांगले ठेवावे. त्याचप्रमाणे कुंभ राशी व्यक्तींचा पंचमेश व अष्टमेश बुधग्रह या महिन्यामध्ये दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून कुंभ राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे पंचमेश बुधाचे भाग्यस्थानातील भ्रमण कुंभ राशी व्यक्तींना आपल्या संतती सौख्याच्या दृष्टीने शुभफले देणारे राहील. शिक्षण क्षेत्रात सुद्धा संघर्षाने यश निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण कुंभ राशी व्यक्तींसाठी दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर राहील. अर्थात या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याचा विचार करता कुंभ राशी व्यक्तींना हा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा महिना शुभ व अशुभ अशी मिश्र फले देणारा राहील. या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींनी दिनांक एक दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटांनंतर तसेच दिनांक दोन तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तसेच दिनांक दहा अकरा एकोणीस वीस व एकवीस तारखेला सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत त्याचप्रमाणे एकोणतीस तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी कुंभ राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी कुंभ राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस कुंभ राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. हे वरील दिवस सोडून या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कुंभ राशी व्यक्तींना इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मध्यम शुभ फलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर नेण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.